नाही, अर्थसंकल्पावर चर्चा.
सुधीर भाऊंचं अभिनंदन करते की त्यांनी मंत्री झाल्यापासून पारंपरिक मच्छीमारांना न्याय द्यायचा प्रयत्न केला.
हा,
पण अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे, ही LED ने जी मच्छीमारी करतात ह्याला परमिशन नाही आहे, परंतु जे भुरके चोर जे चेन्नईमधून, जे कारवारमधून आणि काही आपल्या ठिकाणचे हे जे लोक येऊन चोरीने तिकडे LEDची मच्छीमारी करतात, त्यामुळे माझा जो पारंपरिक मच्छीमार आहे हा आज संपूर्ण संकटात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला पर्सिजन नेटने आणि LEDने मच्छीमारी करतात त्यावेळेला प्रजननासाठी आलेली मच्छी ही संपूर्ण नष्ट होते. जर शेतकऱ्यांना दुष्काळ पडला तर त्यांना दुष्काळ जाहीर करून त्यांना मदत मिळते, परंतु आमच्या पारंपरिक मच्छीमारांना, अहो प्रश्नच विचारते, हा सुद्धा शेतीप्रमाणे एक मच्छी ही पण एक शेती आहे पाण्यातली, आणि त्यांचा 720 किलोमीटर किनाऱ्यावर राहणाऱ्या मच्छीमारांचा जीवनामरणाचा प्रश्न आहे.
प्रश्न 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 घ्या, प्रश्न घ्या ताई, प्रश्न घ्या.
त्यामुळे सन्माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे, जी 12 नॉटिकलची जी हद्द आहे ती वाढवून घेणार का? आणि त्याचप्रमाणे जे लोक आपण GPS वरून घेऊन जे लोक चोरटी इकडे मच्छीमारी करायला येतात त्यांच्यावर कठोर कारवाई करणार का? आणि तिसरा प्रश्न भाऊ शेवटचा, फिशरीचे अधिकारी त्याचप्रमाणे कोस्टलचे पोलीस अधिकारी ह्यांच्या संगतमनानेच हे सर्व होतं, त्यांच्यावर कारवाई करणार का?
मंत्री महोदय,
निश्चितपणे कोस्टलचा कोणताही अधिकारी असेल, केंद्राचा असेल, राज्याचा असेल, एखादी स्पेसिफिक तक्रार असेल तर निश्चितपणे केंद्राला पाठवून त्याचा पाठपुरावा केला जाईल आणि राज्यामधला कोणता अधिकारी अशा पद्धतीने गैरप्रकार करत असेल त्याचं नाव स्पेसिफिक एखादी घटना सांगितली तर त्याच्यावर गृह विभाग आणि आमच्या विभागाला एकत्रितपणे कारवाई करता येईल. नंबर 2, 12 नॉटिकल माईल किंवा 200 नॉटिकल माईल हा जो विषय आहे हा राज्य सरकारच्या अखत्यारीत नाही. 12 नॉटिकल माईल हा केंद्र सरकारने ठरवलेला आहे आणि इंटरनॅशनली 200 नॉटिकल माईल ही त्या देशाची सीमा असते. 200 नॉटिकलच्या बाहेर ही मात्र आंतरराष्ट्रीय सीमा असल्याने यामध्ये कोणताही बदल करता येणार नाही. नंबर 3, LED किंवा पर्ससीन या दोन्हीसाठी आता सध्या आपण राज्यामध्ये बंदी घातलेली आहे. आपण जे स्थानिक मच्छीमार आहे त्यांच्या त्यांच्या रक्षणासाठी नवीन नवीन नियम केले. या सरकारने जिथं मच्छीमारी ही काही कारणाने बंद होते त्यांना नुकसान भरपाई देणारही आपलं राज्य हे पहिलं आहे. या राज्यामध्ये आता आपण नुकसान भरपाई देण्याच्या संदर्भातील ही धोरण सन्माननीय मंत्रिमंडळाने केलेलं आहे. आणि शेवटचं, असे काही छोटे प्रश्न याचं संवर्धन संरक्षण करताना येतात, म्हणून आपल्या राज्याचं एक मत्स्य धोरण हे 1 मे 1960 नंतर पहिल्यांदा करण्याच्या दृष्टीने समितीही नियुक्त केली आहे. त्यामध्ये सन्माननीय आमदार आपल्या सूचना देऊ शकतात. सन्माननीय माजी राज्यपाल पेट्रोलियम मंत्री श्री राम नाईकजी यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती केली आहे आणि महाराष्ट्राचं पहिलं मत्स्य धोरण हे निर्माण करण्याच्या कामाची सुरुवात झाली आहे.